नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज मी दाखवणार आहे पालक आणि शेपूचं गरगटं करून दाखवणार आहे. खूप छान, त्याचे फायदे पण खूप छान आहेत. तर शेपूमध्ये ए, सी, लोह, मॅग्नेशियम, कॅल्शियम आहे आणि शुगरला पण खूप छान आहे. आणि पालकमध्ये A, C, K, iron, vitamin, antioxidant, वजन कमी करण्यासाठी मदत करते. तर ही रेसिपी खूप छान आहे आणि रोगप्रतिकारशक्ती, हाडे मजबूत होतात. जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण रेसिपीला स्टार्ट करूया. आज मी करणार आहे शेपू आणि पालकचं गरगटं करणार आहे. ते मी तुम्हाला दाखवणारच आहे कसं करायचं ते, पण याचे फायदे पण सांगणार आहे मी. तर आपण आता हे भाजी चिरून घेऊया आपण अगोदर. मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे दोन्ही पण भाज्या एकदम. आणि ते मी एक जुडी शेपू घेतले. आज मी करणार आहे शेपू आणि पालकचं गरगटं करणार आहे. याच्यासाठी लागणारं साहित्य बघा, एक जुडी पालक घेतलेला आहे, एक जुडी शेपू घेतलेला आहे, एक 7-8 मिरच्या घेतलेल्या आहेत मी. आणि इथं कूट घेतलं आहे, शेंगदाण्याचा कूट घेतला आहे अर्धी वाटीला, थोडंसं कमी घेतलं आहे. लसूण 20-25 पाकळ्या लसूण घेतलेला आहे. तर आपण आता ह्या भाज्या चिरून घेऊया अगोदर. इथं आपल्याला पहिल्यांदा आपल्याला पालक शिजायला घालायचं, आपल्याला चिरायचं नाही, आपलं असंच घालायचं आहे शिजायला, कारण परत आपण मिक्सरला लावणार आहे, त्यामुळे आपण पालक पहिल्यांदा शिजवून घेऊया. आणि याच्यामध्ये मिरच्या पण आपण शिजवून घ्यायच्या आहेत ह्याच्याबरोबर. बघा 6-7 मिरच्या घेतलेल्या आहेत मी आणि याच्यात 10-12 आहेत मिरच्या मी घेतलेल्या आहेत. जरा चमचमीतच चांगली लागते भाजी हे गरगटं केलेलं. तर आपण ह्याच्यात एक ग्लास पाणी घालायचं आहे आणि याला शिजवून घ्यायचं आहे. आज मी करणार आहे पालक आणि शेपूचे गरगटं करणार आहे. तर याच्यासाठी बघा लागणारं साहित्य, एक जुडी मी पालक निवडून स्वच्छ धुवून घेतला आहे मी. शेपूची भाजी पण स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे. इथं मी कूट घेतला आहे शेंगदाण्याचा, एक 10-12 मिरच्या हिरव्या घेतलेल्या आहेत, कारण आपल्याला जरा ही भाजी म्हणजे चमचमीतच छान लागते. फोडणीसाठी मी लसूण घेतला आहे, 20-25 पाकळ्या लसूण घेतला आहे. आता आपण पालक हे शिजवून घेऊया. आपण आता पालक आणि मिरची शिजवून घ्यायची अगोदर, आणि याचे मी फायदे पण तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथं आपल्याला पहिल्यांदा पालक शिजवून घ्यायचा आहे. पालक चिरायचा नाही कधी धुतल्यानंतर. पालकमध्ये आयर्न भरपूर असतात, फायबर्स. तर तुम्हाला मी सगळे याचे फायदे तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. हे आपण अगोदर शिजवून घेऊया. 12-13 मिरच्या टाकलेल्या आहेत आणि एक ग्लास पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि शिजवून घ्यायचं अगोदर. इथं बघा मी आता गॅसवर पातेले ठेवले, पालक आता शिजायला ठेवणार आहे. एक 5 मिनिट आपण शिजवून घ्यायचं आहे, जास्त पण शिजवून घ्यायचं नाही, एक 5 मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचं आहे.
इथं बघा आपलं पालक शिजलेलं आहे बघा, 5 मिनटं झालेलं आहे. याला आपण आता लगेच थंड पाणी घालायचं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे आपला कलर पण छान राहतोय. इथं बघा मी पालकामधलं ह्याच्यातलं पाणी पण काढून ठेवणार आहे. याच्यामधले आपले जीवनसत्व जातात म्हणून याच्यातलं पाणी पण शिजलेलं पण काढून टाकायचं नाही, हे आपल्याला परत नंतर तसंच त्याच्यामध्ये टाकायचं आहे, म्हणून मी ह्याच्यामधलं पाणी काढून घेते. आता ह्याच्यामध्ये मी थंड पाणी घालून थंड करणार आहे पालक, म्हणजे आपल्या पालकाचा कलर छान राहतोय. इथं बघा पालक आणि मिरची इथं मी थंड पाण्यात एकदम हे करून घेतलेलं आहे. बघा कलर पण किती छान मस्त आलेला आहे. तर आपण आता हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे आपल्याला हे पालक आणि मिरची. याला आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. हे बघा इथं आपल्या पालकाचा पण कलर किती छान मस्त असा आलेला आहे बघा, छान असा. तर आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया तोपर्यंत. इथं बघा मी आता शेपूची भाजी आहे ना, त्याला बारीक एकदम चिरून घेणार आहे. इथले पुढचे जाड जरा असलं त्याचं कापून काढणार आहे आणि याला बारीक एकदम चिरून घ्यायचे आपल्याला, एकदम म्हणजे एकदम बारीक चिरायचे. तुम्हाला दाखवते बघा, एकदम अशी बारीक चिरायची आहे. ही शेपूची भाजी आणि पालकाची भाजी डायबिटीसच्या लोकांना वजन कमी करायला खूप छान म्हणजे आहे. बघा अशी एकदम बारीक चिरायची आहे आपल्याला भाजी. हे बघा इथं मी शेपूची भाजी एकदम बारीक अशी एकदम चिरून घेतलेली आपण आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. बघा किती छान असं बारीक एकदम चिरून घ्यायचं, एकदम जाड जाड चिरायचं नाही, जाड चिरलं तरी पण चालते, पण असं बारीक चिरले की लवकर आपली शिजते भाजी. इथं बघा माझी शेपूची भाजी पण बारीक चिरून झालेला आहे, पालक पण बारीक करून झालेला आहे. फोडणीसाठी लसूण घेतलेला आहे, शेंगदाण्याचं कूट घेतलं अर्धी वाटी आणि इथं आपण चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर आपण आता हिला फोडणी देऊन घेऊया. इथं बघा मी कढई ठेवलेलं आहे फोडणीसाठी, आपण आता त्याच्यात तेल घालून घेऊया. हे बघा अर्धा पळी तेल घातलेलं आहे मी. तेल चांगलं आता आपण गरम होऊ द्यायचं आहे. इथं आपलं तेल बघा गरम झालेलं आहे, आपण मोहरी टाकून घेऊया फोडणीसाठी. अर्धा चमचा मोहरी टाकलेला आहे. त्याला चांगली तडतडू द्यायची आहे, चांगली एकदम खमंग अशी तडतडली पाहिजे, म्हणजे आपल्या भाजीला छान स्वाद येतोय. तर इथं बघा मोहरी पण चांगली तडतडलेली आहे बघा. आपण आता जिरे टाकून घेऊया. जिरे पण चांगले फुललेले आहेत. आपण आता खूप सारा लसूण टाकूया याच्यामध्ये आणि याला पण कलर चांगला चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
बघा आता याला याचा कलर पण आता चेंज व्हायला आलेला आहे लसणाचा पण. अजून थोडासा कलर हे होऊ द्यायचा, तळू द्यायचा लसूण जरा थोडासा. इथे बघा आपल्या लसणाचा पण कलर आता चांगला तळलेला आहे बघा, कलर पण आलेला आहे छान बघा, मस्त असा आलेला आहे. तर आपण आता ह्याच्यामध्ये शेपूची भाजी परतून घ्यायची आहे, छान मध्ये मस्तपैकी परतून घ्यायची आपल्याला शेपूची भाजी. तर याला आपण बारीक गॅसवरतीच एकदम चांगली परतून घ्यायची आपल्याला. तर ह्या शेपूमध्ये पण ही शेपू डायबिटीसच्या लोकांना पण खूप छान खायला आहे. त्याने याच्यामध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी, लोह, मॅग्नेशियम, कॅल्शियम याच्यामध्ये शेपूमध्ये आहे. त्यामुळे डायबिटीसच्या लोकांना तर खूप छान आहे, रोज खायला पण छान आहे एकदम. इथे बघा आपली शेपूची भाजी केवढी होती, केवढी म्हणजे थोडी झालेली आहे शिजून बघा, एकदम वाटीभरच झालेले आहे शिजून, अजून शिजायचे आहेत. तर याला चांगली परतून घेऊया अजून एक दोन मिनिट. इथं बघा परतलेल्या आहे भाजी. तर आपण आता चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर 1 मिनिट ठेवायचं आहे. मग आता 1 मिनिट मी परतलेलं आहे, अजून 1 मिनिट याला मीठ घालून परतूया आपण. इथं बघा किती पाणी सुटलेलं आहे शेपूच्या भाजीला बघा, एकदम मी कोवळी कोवळी अशी घेतलेली आहे भाजी, बारीक एकदम चिरून. त्याला आता भरपूर पाणी सुटलेलं आहे. तर आपण आता इथं हे पालक बारीक केलं होतं ना, ते त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि याला पण पूर्ण मिक्स करून घ्यायचं आपल्याला. हे आता पूर्ण मिक्स झालेलं आहे बघा आपल्या हे. आता हे आपण शेंगदाण्याचा कूट घेतला होता तो पण याच्यामध्ये टाकून घेऊया आपण. जाडसर घ्यायचा आहे कूट आपल्याला शेंगदाण्याचा आणि याला पण चांगलं मिक्स करून घेऊया आपण. बघा किती छान गरगटा दिसतोय, तुम्ही पण नक्की करून बघा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण हे पालकमधून पाणी काढलेलं शिजल्यानंतर हे आपल्याला घालायचं आहे. तुम्हाला जेवढं पातळ पाहिजे, कमी पाहिजे ते घालू शकता आपण. बघा मी आता हे सगळंच पाणी टाकणार आहे, कारण शिजायला आपल्याला अजून एक 5 मिनिटं शिजायला पाहिजे बारीक गॅसवरती.
तुम्हाला जसं पातळ पाहिजे करू शकताय, जरा थोडा अजून जाड म्हणजे घट्ट पाहिजे तर करू शकताय. बघा किती छान कलर पण मस्त हिरवागार आलेला आहे. इथं बघा बघू शकता तुम्ही किती छान मस्त असं झालेलं आहे गरगट, एकदम वास पण खूप छान सुटलेला आहे. आपण आता याला एक 2-3 मिनटं चांगलं बारीक गॅसवरती आपल्याला शेपूची भाजी शिजवून घ्यायची आहे आणि पालकचं गरगट बघा किती छान एकदम मस्त झालेलं आहे. तुम्ही हे पालक आणि शेपूचं गरगट तुम्ही भातासमोर भाताबरोबर भाकरीबरोबर खाऊ शकताय. हे बघा इथं माझी भाजी शिजलेली आहे. बघा किती छान मस्त असे झालेलं आहे, स्वाद पण खूप छान सुटलेला आहे, मस्त असे झालेलं आहे. बघा आपण आता सर्व करूया. तर बघा पालक आणि शेपूचं आपलं गरगटा तयार आहे. आपण आता सर्व करूया. इथं आपण आता सर्व करूया पालक आणि शेपूचं गरगटं. बघा खूप छान असे मस्त गरम गरम भात आणि शेपू आणि पालकचं गरगटं खूप छान लागतंय आणि ह्याचे फायदे पण खूप छान आहेत. शेपूमध्ये व्हिटॅमिन ए, सी, लोह, मॅग्नेशियम, कॅल्शियम आहे आणि याचे फायदे पण बघा, पचन सुधारते, रोगप्रतिकारशक्ती वाढते, हाडे मजबूत होतात आणि पालकमध्ये ए, सी, आयर्न आहेत, अँटीऑक्सिडेंट, वजन कमी करण्यास मदत करते. तर माझा व्हिडिओ बघा शेवटपर्यंत नक्की बघा. इथं माझं पालक आणि शेपूचं गरगट्टं करून तयार आहे. बघा माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि ही माझ्या मुलगीची रेसिपी आहे बघा, खूप छान आणि एकदम स्वादिष्ट लागते. आता टेस्ट पण करणार आहे बघा ती.
अरे वा, खूपच मस्त झालेली आहे, अगदी झणझणीत छान. आणि त्याला कलरही, पालकचा कलरही कधी ग्रीन आलेला आहे बघा. ही खूपच छान रेसिपी झालेली आहे मम्मी. आणि ज्यांना ही रेसिपी आवडली असेल आणि तुम्ही रेसिपी बघत जा माझ्या मम्मीच्या आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.